ती भारतीय जनता पार्टीचं एक अतिशय महत्त्वाचं अभियान देशभर राबवलं जाणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये देखील ते राबवलं जाणार आहे. गाव चलो अभियान असे अभियानाचं नाव आहे. आपल्या राज्यामध्ये पन्नास हजार घटक आपण ठरवले. प्रत्येक घटकासाठी एक गाव समन्वयक ठरवला आहे आणि पन्नास हजार नेते ठरवलेत जे प्रवास करणार आहेत. म्हणजे पन्नास हजार प्रवासी नेते हे पन्नास हजार घटकांमध्ये ग्रामीण भागात आणि आपल्या जिल्ह्यामध्ये देखील प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरात आपले भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी हे जाणार आहेत. प्रत्येक गावामध्ये चोवीस तास ते राहणार आहेत, अगदी सगळेच. ही जी प्रक्रिया आहे ती अगदी देवेंद्रजी फडणवीस साहेबांपासून, बावनकुळे साहेबांपासून सगळेजण राबवणार आहेत आणि त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्यातही हा कार्यक्रम जो आहे तो आपण पुढे नेतोय. चोवीस तास थांबून गावामधले जे वेगवेगळे घटक आहेत, मग नवमतदार असतील, युवक असतील, महिला असतील, बचत गट असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, काही स्वातंत्र्य सेनानी असतील, इतर काही प्रभावी मतदार असतील, या सर्वांना भेटण्याचं नियोजन आहे. गावामधल्या वेगवेगळ्या वस्त्या ज्या आहेत, वेगवेगळ्या वस्त्यांना भेट देणं, त्यांच्याबरोबर चहापान, जेवण आणि या माध्यमातनं मोदी साहेबांनी केलेलं दहा वर्षातलं काम, विकसित भारत ही जी संकल्पना आहे ती लोकांपर्यंत पोहोचवणं आणि मोदी गॅरंटी जे बोललं जातं त्याचा अर्थ काय हे लोकांना समजून सांगणं हे या अभियानाचं मुख्य उद्दिष्ट आहे. स्वाभाविकच आहे की गावामध्ये गेल्यानंतर काही अडचणी जर लक्षात आल्या तर त्या अडचणी समजून घेऊन सोडवण्याची देखील एक प्रक्रिया आपण पन्नास हजार जेव्हा नेते मंडळी आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या गावात, शहरात विस्तारून जातात तेव्हा स्वाभाविक जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे सगळे विषय प्रभावीपणे मांडले जातील. त्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती दिली जाईल. आणि जे आहे ते चार ते या दरम्यान आपल्या जिल्ह्याचे या अभियानाचे प्रमुख जे आहेत ते आदरणीय ॲडव्होकेट मिलिंद पाटील साहेब आहेत. या बाबतीमध्ये काही विषय आपल्या समोर मांडतील आणि मग नंतर आपले काही प्रश्न असतील तर आपण घेऊया.
गाव चलो अभियानाच्या निमित्ताने आत्ता आमदार राणादादांनी सगळी माहिती आपल्या पुढं सांगितली. हे अभिनव असं प्रत्येक गावात जाऊन घरापर्यंत बूथपर्यंत जाऊन भारतीय जनता पार्टीच्या या आगामी येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये एक त्या गावात मिळण्याचं नियोजन करण्याकरता ह्या प्रवासी कार्यकर्ता त्या गावात जाणार आहे. तो जाणारा कार्यकर्त्या ग्राम संयोजक हा त्याचं नियोजन करणार आहे. अशी आमची जाणाऱ्यांची टीम सक्षमपणे तयार आहे. जे त्या गावात व्यवस्था करणार आहेत त्यांची टीम तयार आहे. मी आत्ताच आज सकाळी शेवटचा पी डी एफ दादांकडे पाठवला की एक तालुका राहिला होता त्या ग्रामीण प परंडा आणि उमरग्याचाही आम्ही पाठवलं. या अभियानातून नेमकं काय करायचं आहे, भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत तर गेलेली आहे, परंतु त्या जाऊन त्या गावातले प्रश्नाचं आकलन, आत्ता दादा म्हणले जर तिथं काही प्रश्न असतील तर त्याची निराकरण करणारी सुद्धा सिस्टीम आम्ही त्याच्यात निर्माण करणार आहोत, त्याचा फॉलोअप घेणार आहोत. ह्या अभियानात चार ते अकरा जसा कालावधी दिला आहे, या अभियानात आत्ता काही जे जाणाऱ्या प्रमुख लोकांची नावं दादा सांगणार आहेत, त्याच्यात आदरणीय आमदार राणादादा जाणार आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य आहेत, मी आहे, आमचे सहसंयोजक माझ्याबरोबर असणारे रामदास कोळगे, दत्ता राजमाने आणि अनेक नेते. प्रत्येकाला कंपल्सरी, म्हणजे आत्ता दादांनी सांगितलं उपमुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेब सुद्धा या अभियानात प्रदेशाचे अध्यक्ष भाग घेणार आहेत. हे अनोखं अभियान भारतीय जनता पार्टीला एक वेगळी ताकद आणि ऊर्जा निर्माण करणार. घर चलो अभियान त्याचाच हा एक भाग असल्यामुळं या अभियानाच्या निमित्ताने आम्ही वेल प्लॅन केलेलं आहे. याच्यावर प्रदेशाची एक संयोजन समिती आहे, जिल्ह्याची आहे, ज्याच्यात माझ्याकडे जिल्ह्याची जबाबदारी दिली, आम्ही दोन सहसंयोजक केलेत. प्रत्येक गटनिहाय, पंचायत समितीनिहाय या ह्याचे वॉच करणारे आणि ग्राम लेवलला काम करणाऱ्यांची स्थिती केली आहे. प्रत्येकाला स्थान दिलं आहे. आता आमच्या यंत्रणेमार्फत प्रत्येकाला फोन चालू आहेत की ज्याला जायचं आहे ते. दादांनी परवा एक ऑनलाईन सर्वांशी संवाद साधला, जे आमचे बूथ वॉरियर्स आहेत या संबंधात काम करणारे. त्याच्यामुळं हे अनोखं अभियान आहे. याच्यातून सामाजिक, सांस्कृतिक आणि त्यातल्या किसान, मजदूर, महिला, युवक यांच्याही प्रश्नाचं आकलन होईल आणि एक बूथ लेवलला काम करणाऱ्या टीमला <clears throat> मजबूत करण्याचं काम या निमित्ताने होणार आहे. म्हणून या अभियानाला आपल्या माध्यमातून प्रसिद्धी द्यावी, उद्यापासून हे चालू होत आहे अशी विनंती करतो.
काही ते साधारण कुठे जातील हे आम्ही आपल्यासमोर आवर्जून ठेवतो. ॲडव्होकेट मिलिंद पाटील साहेब आहेत ते नळदुर्ग शहरामध्ये, आपले जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य धाराशिव शहर, नितीन काळे कळंब शहर, दत्ता कुलकर्णी उमरगा शहर आणि मी स्वतः पहिला टप्पा जो करेन ते जळकोट गावामध्ये, जळकोट तालुका तुळजापूर. आणि मी सांगितल्याप्रमाणे सर्व जे नेते मंडळी आहेत आपल्या जिल्ह्यातले साधारण किती बाराशे होतील, अंदाजे बाराशे घटक होतील आपले.
हो,
तर हे अंदाजे बाराशे घटक म्हणजे बाराशे नेते बाराशे ठिकाणी सात ते चार ते अकरा या दरम्यान जाणार आहेत. आपल्याला सांग वेगवेगळी कामं जी आहेत ती ठरवून घेतलेली आहेत. साधारण तास थांबून ही अठरा कामं जी आहेत ती केली जाणार आहेत. आणि संपर्काच्या माध्यमातून एकतर माहिती देणं आणि दुसरं मी म्हटल्याप्रमाणे अडचणी समजून घेणं असं या अभियानाचं स्वरूप राहणार आहे. आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे.
अठरा कामं काय असतात?
अठराची लिस्ट तुम्हाला देऊ देऊ आम्ही, पण महत्त्वाचं काय आहे, मी सांगितल्याप्रमाणे नवमतदार त्यांना भेटणं, तिथे प्रत्येक बूथ आहे, बूथची कमिटी आहे, पन्ना प्रमुख आहेत त्यांची बैठक घेणं, महिला बचत गट आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करणं, बसणं, जे वेगवेगळे लाभार्थी आहेत लाभार्थ्यांबरोबर बैठक, जे एस सी एस टी कम्युनिटीमधले जे लोक आहेत तिथे जाऊन त्यांच्याबरोबर चर्चा करणं, त्यांच्या काही अडीअडचणी आहेत त्या समजून घेणं, इतर काही आता समजा काही नवीन प्रवेश झाले असतील, काही प्रवेश होणार असतील तर त्या बाबतीत देखील चर्चा होणार. गेलेला नेता जो आहे तो चोवीस तास त्या गावामध्ये समरस होणार आहे, त्या गावातल्या अडीअडचणी समजून घेईल आणि त्या गावाची पूर्ण सिस्टम जी आहे ती समजून घेईल आणि पुढे मग पक्ष जशी जबाबदारी देईल त्या अनुषंगाने त्या गावात पुढेही काम करेल.
पण नेमके कोणत्या ठिकाणी भेटी देणार आता? आता आता हे आपलं शहर मोठं आहे एवढं, दीड लाख लोक
प्रत्येक प्रभागात एक व्यक्ती जाईल.
साधारण एक हां एक हजार साधारण एक हजार मतदानाच्या मागे एक घटक असं ठरलेलं आहे. म्हणजे आता समजा जळकोटसारखं गाव आहे, तिथे स्वाभाविकच आहे की काही हजार मतदान आहे, कदाचित चार पाच सहा बूथ असतील, जास्त असतील, तर त्या बूथच्या अनुषंगाने मी एकटाच जाईन असं नाही, माझ्या बरोबरीने इतरही काही लोकं जातील. त्यामुळे मोठ्या गावाचे देखील तुकडे पाडले जातील, शहराचे प्रभाग असेल किंवा प्रभागाचे सुद्धा दोन भाग केले जातील, त्याचं आम्ही नियोजन केलं आहे पूर्ण.
प्रत्येक हजाराला एक प्रवासी कार्यकर्ता असं धोरण प्रदेश स्तरावर ठरलंय. ते आम्ही जिल्हा
सहभागी होणार आहेत ते
नाही नाही जिल्ह्यातलीच ती, त्या त्या जिल्ह्यात,
नाही नाही ज्या त्या जिल्ह्यातले ज्या त्या जिल्ह्यातले नेते,
पण त्या तिथला माणूस तिथं जाणार नाही, बाहेरचा जाणार.
म्हणजे आता जो धाराशिव शहरात राहतो तो ग्रामीण भागामध्ये जाईल किंवा इतर ठिकाणी जाईल, असं साधारण नियोजन आहे.
एकावन्न टक्के मतं मिळवण्यासाठी जो आता एन कॉलेज वगैरे नियोजन केलं, एकावन्न टक्केच त्याला नाव ठेवलं, तुमचं काय त्याची संज्ञा वेगळी आहे?
हो, काय म्हटलं?
एकावन्न टक्केच का असं
नाही, एकावन्न टक्के म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त हा त्याचा अर्थ आहे. कोणी साठ टक्के मिळू नका असं म्हणत नाही, ते मिनिमम फिफ्टी वन पर्सेंट आहे.
एकावन्न टक्के.
जे बहुमत त्या गावातलं भारतीय जनता पार्टीला मिळण्याकरता हा उद्देश आहे.
काय म्हटलं? आहेत ना, तुम्हाला पूर्ण यादीच देऊ ना आम्ही. आमची यादी आम्ही नेटवरती टाकणार आहे, इंटरनेटवरती टाकू, फेसबुकवरती वगैरे, म्हणजे सगळ्यांना माहिती राहील.
कॉमन
ना नाव नंबर सकट पाठवणार आहे.
कॉमन प्रश्न असा राहील की शेतकऱ्यांना पिकवलेल्या मालाला योग्य भाव हमी भाव मिळत नाही. हा कॉमन तुमच्यासमोर प्रश्न आज आज एवढा राहील का? त्यात कसं सोडणार आहोत?
हो, नाही, प्रश्न जसे येतील तसे ऑब्व्हियसली आपण ते फेस करणारच ना.
त्याचा शुभारंभ समारोप,
तुम्ही तुम्ही जे म्हणताय ना की एक दोन बाज एक दोन आपल्या शेतमालाच्या बाबतीत जी अडचण आहे त्याविषयी आम्ही अतिशय काय म्हणतात आग्रहाने मांडणी आमची केलेली आहे. जे प्रमुख नेतृत्व आहे त्यांच्याकडनं आम्ही काही ॲक्शन एक्सपेक्ट करतोय. काय म्हटलं?
त्याचा शुभारंभ आणि समारोप.
चार तारखेपासून अभियान, अकरा तारखेला पंडित दीनदयाल
चार ते अकरा.
काही कार्यक्रम आहे.
उपाध्याय यांचा स्मृती दिन आहे आणि हे अभियान त्यांच्या स्मृती समर्पित करायचं असं प्रांतामध्ये गाव चलो अभियानामध्ये ठरलेलं आहे की हे सगळं होमवर्क पूर्ण करून अभियान गावोगावी जाऊन पूर्ण करून कार्यकर्त्यांनी अकरा फेब्रुवारीला पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या स्मृतीप्रित्यर्थ ते समर्पित करायचं.
दादा, खासदार ओमराजे निंबाळकर यांनी काल एक अ, पत्रक काढलं, ज्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय बजेटवर की जुन्या घोषणांचा सर आणि नवीन घोषणांचा पाऊस.
बरं, म्हणजे काही कळालं का तुम्हाला?
नाही, त्यांनी
नाही, काय काय म्हटले ते तुम्हाला समजलं का?
त्यांनी असं म्हटलंय की ज्या आहेत त्या पूर्ण पूर्ण केल्या नाही, फक्त नवीन घोषणांचा पाऊस केलाय.
त्यांचं म्हणणं तुम्हाला जर समजलं असेल तर नंतर मला भेटा आणि मला समजून सांगा. तुम्ही पेपर काढा आणि साधारण जे तज्ज्ञ आहेत हे तुम्ही समजून घ्या. सगळ्यात असं आहे, गेले काही वर्ष जी काही पॉलिसी जी योजना आहे तीच उजळणी या बजेटमध्ये झाली आणि जे इलेक्शनचं बजेट आहे, इंटरिम बजेट ते काय तो शब्द आहे, घोषणा, मोदी साहेब शब्द काय वापरतात?
नाही नाही लोकांना जे वेगवेगळ्या घोषणा देऊन कारण निवडणुकीच्या आधी रेवडी त्या शब्दासाठी थांबलो तुम्ही, तर जे तज्ज्ञ आहेत त्यांनी प्रत्येक पेपरमध्ये किंवा चॅनलवरती आवर्जून सांगितलं की निवडणुकीच्या तोंडावरचं अंतरिम अर्थसंकल्प असून देखील रेवडी देण्याचा जो प्रकार आहे तो त्यांनी बिलकुल केला नाही. म्हणजे त्याचा अर्थ काय झाला? त्याचा अर्थ झाला नवीन घोषणा लोकांना आकर्षित करण्यासाठी खोटं नाटक काही वर्षांपासून ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणांचं स्वरूप काय मिळालं हे या भाषणामध्ये सांगितलं. आणि तुम्ही हेही ऐकलं असेल की यावेळेसचं भाषण जे आहे ते एक तासाच्या आत होतं. सहसा बजेटचं भाषण एक तासाच्या आत नसतं. त्यामुळे आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे केंद्रातलं सरकार कशा पद्धतीने पावलं उचलतंय हे खरं तर आपण समजून घ्यायला हवं.
दादा, रेल्वे संदर्भात सध्या आर्बिट्रेटरची नेमणूक झालेली आहे.
नाही सांगतो काय म्हणणार,
रेल्वे संदर्भात आर्बिट्रेटरची नेमणूक केलेली आहे,
नाही, आर्बिट्रेटरची नेमणुकीची प्रक्रिया चालू आहे. कलेक्टर किंवा ॲडिशनल कलेक्टर नेमले जातील,
सुचवलं नाव शिंदे साहेबांनी, अप्पर साहेबांनी शिंदे साहेबांचं नाव त्यात आलेलं आहे.
ते दोघांपैकी एक होईल.
परंतु शेतकऱ्यांचं असं म्हणणं यायला लागले की लवाद जरी नेमलं तर त्याला प्रत्येकाला वकील लावावा लागणार आहे, त्यात वेळ जाणार आहे. एक सामुदायिक त्याच्यात लवाद प्रक्रिया तयार,
मी ऑलरेडी ते सा आपण काय माहितीसाठी आपण सर्व गावांमध्ये एक मसुदा पाठवला आहे. प्रत्येक गावामधल्या ज्या प्रमुख अडचणी आहेत त्या लेखी घेतल्यात, शेतकऱ्यांच्या सह्या घेतल्यात आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे बऱ्यापैकी ते पत्र दिलेत. जिल्हाधिकाऱ्यांना सूचना या दिल्यात की या पत्रावरती लेखी त्यांचा अभिप्राय आपल्याला पाहिजे. तो लेखी अभिप्राय अहवाल आला की आपण बैठक लावू, मग आपले वकील, शेतकरी, अधिकारी अशी बैठक लावू आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीने अधिकारी बरोबर चर्चा झाली की वकील आहे ते एकत्रित लढवतील. म्हणजे जेव्हा एकत्रित शेतकऱ्यांचे विषय मांडले जातील तेव्हा जो डिले होतो, लवकरची तारीख न मिळणं किंवा इतर गोष्टी, त्या टाळण्याचा आपला प्रयत्न राहील. लवकरात लवकर कसं पैसे मिळतील यावरती भर राहील आपला.
याच्यामध्ये एक माहिती, सहा महिन्याच्या आतमध्ये अप्पर साहेबांचं इथून रिटायर होत आहे, त्यांच्या जर नेमणूक केली आणि त्यांच्यावर काय प्रकरण हातात लागले तर नवीन येणाऱ्याला परत समजून घ्यायला पण वेळ होतो.
नाही, त्यांनी काही फरक पडत नाही. आता म्हणजे काय अपेक्षा व्यक्त केली आहे की ॲडिशनल कलेक्टरना नेमा, परंतु त्याचा जेव्हा अधिकारी किंवा अतिरिक्त आपले अपर जिल्हाधिकारी नेमले जातील ते ठरू दे ना. पण
नाशिक शहराचे नाले दोन कोटी रुपये.
मंजूर आहे, प्रत्यक्षात हे कामं किती दिवसात चालू होतील?
याचं मी माझी अपेक्षा टेंडरिंग प्रोसेस जी आहे ती या जर आपण एकशे चोपन्न कोटीचं असल्यामुळे कदाचित एक लागली वर्क ऑर्डर, पण त्याची निविदा प्रक्रिया जी आहे ती आचारसंहितेच्या प्रयत्न राहील.
त्याच्या अगोदरचे एकशे पाच कामं कानावर येते, परंतु महत्वाचं आहे तिथे कुठेतरी संपूर्ण काम
असं कानावरती येते की तो माझ्या कानावरती येते की अडचण ती दूर झाली म्हणून.
वाटत नाही, कारण तोच वारंवार बाजारला विषय आणि त्याची अडचण.
नाही, तो माझ्या माहितीप्रमाणे लागलाय मला.
कॉलेज संदर्भातल्या जागेचं नेमकं काय झालं आता, म्हणजे
मेडिकल कॉलेजची जागा
झालं ते तर झालं फायनल, हस्तांतरण वगैरे काय
मंत्रिमंडळाच्या बैठक प्रोसेस ती ड्यू प्रोसेस आहे.
नाही, पण माझ्या माहितीमध्ये म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे ते अजूनही कलेक्टरला पत्र दिलेलं नाही म्हणून अजून त्या जागेसंदर्भात, म्हणजे आरोग्य वगैरे हे हस्तांतराच्या संदर्भात.
कसलं पत्र ते कलेक्टर तुम्हाला नीट सांगतील, पण मी मुद्दा सांगतो की मंत्रिमंडळाने आपल्या कॅबिनेटने निर्णय घेतला या बाबतीत, त्यामुळे त्याच्यात कन्फ्युजन नको.
दादा, अशोक जगदाळे मधुकरराव चव्हाण यांना चॅलेंज केलं की तुळजापूरचा विकास करत असाल तर मी आमदारकीचा नाद सोडून देतो. मग याचा अर्थ असा आहे का तुळजापूरचा विकास झाला नाही?
ते त्यांना विचारा ना, मला मी काय सांगणार त्याच्याबद्दल.
ते तुम्हाला चॅलेंज करतात.
ते आमचे खूप जुने सहकारी आहेत, जाणते सहकारी आहेत.
दादा दादा परवा धनंजय सावंत यांनी एका सभेमध्ये बोलताना म्हटले की कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मी लोकसभा लढवावी, म्हणजे धनंजय सावंत यांनी, आणि कार्यकर्त्यांची जर इच्छा असेल तर ती मी पूर्ण करेन असं त्यांनी म्हटलं.
बरं,
म्हणजे काय त्यांचं निश्चित झाले नाही तुम्ही महायुतीमध्ये आहे काय निश्चित झाले?
ते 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 त्यांनाच विचारा. हो, नाही नाही, महा महायुतीचा निर्णय झाला ना की लगेच मी तुम्हाला कळवतो की या पक्षाला जागा सुटली आहे आणि हा उमेदवार. कळालं ना? अजून काहीही ठरलेलं नाही कोणाचंच.
दादा.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे तिघं एकत्रित महायुतीमध्ये आहे. आपले सर्वश्रेष्ठ तिन्ही पक्षाचे नेते आहेत, एकत्रित आणि ते तो जो काही निर्णय होईल आणि पूर्ण कोणी असलं तरी आणि पूर्ण त्याबद्दल मी बोलणार ते पॉईंट आहे, तरी आम्ही सगळेजण ताकदीने.
उमेदवार आहे त्यांना निवडून आणू.
जिल्हा बाहेर उमेदवार आता समजा सुरेश देशमुख तशा पद्धतीचे बॅनर लावलेत. अमित देशमुख पण म्हणतात की लोकसभा लढू शकतो उस्मानाबादची. जिल्हा बाहेरचा आला जर देशमुख भाजप आले, जिल्हा बाहेरचा उमेदवार दिला तर
मी आत्ताच सांगितलं ना, तीन पक्षाचे प्रमुख जे ठरवतील तो उमेदवार, तो पक्ष नाही.
नाही नाही दादा, काल
पण लादलेला उमेदवार लोक म्हणजे मान्य करणार नाही, लादलेला उमेदवार लोक मान्य करणार नाही.
काय म्हटलं? ऐका ना, तिन्ही पक्षाचे प्रमुख जे आहेत ते अतिशय अनुभवी नेते आहेत, ते कुठलाही असा तसा निर्णय घेणार नाही. आमचा त्यांच्या पूर्ण विश्वास आहे.
दादा, आपण टक्क्यांची गोळाबेरीज या अभियानाच्या माध्यमातून करतायत, त्यांना संभाव्य उमेदवार सांगणार आहेत की नाही?
संभाव्य उमेदवार त्यांना आपण आता त्यांना एवढंच सांगतोय आपण की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला देश विकसित करायचा आहे आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वाला दुसरा कुठलाही पर्याय नाहीये, हे त्यांना आवर्जून आपल्याला बिंबवायचं, सांगायचं.
दादा, त्यांनी महाराष्ट्रातील पंचवीस लोकसभा मतदारसंघावर विशेष लक्ष केलं. त्यात धाराशिव हा एक लोकसभा मतदारसंघ आहे.
बरं, असं कोणी सांगितलं तुम्हाला?
पाहिलं, ऐकलं, वाचलं.
बरं, ठीक आहे,
हा, मग तो लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळणार धाराशिवचा.
बरं बरं, हे प्रश्न काय?
प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीस यांनी पंचवीस मतदारसंघावर विशेष लक्ष दिले लोकसभेच्या, त्यात
असं काही नाहीये. देवेंद्रजीने अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस मतदार जे मतदारसंघ आहेत
नाही विशेष लक्ष पंचवीस.
ते अठ्ठेचाळीस वरती विशेष लक्ष आहे त्यांचं, आणि दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा अठ्ठेचाळीस वरती त्यांचं विशेष लक्ष असल्यामुळे मी आज इथे आहे. कळाले तुम्हाला?
काय दादा, काही झालं तर राणादादाच खासदार किंवा उमेदवार असेल अशी चर्चा आणि कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे.
मी त्याच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही. मी काय बोलणार त्यावर?
दादा, ही जी निवडणूक आहे ती मोदीजींच्या चेहऱ्यासमोर ठेवून लढवली जाते लोकसभेची. म्हणजे जो स्थानिक उमेदवार जो दिला जाणार आहे, म्हणजे तो असं नाही का की तो लायबल असला पाहिजे, म्हणजे तो कसाही असला तरी त्यांच्या चेहऱ्यावर तिथून निवड
नाही, ऐका ना, आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये जर आपण इतिहासाकडे थोडं वळून बघितलं तर जो मतदार आहे तो अतिशय काय म्हणतात त्याला सक्षम आहे निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये. इंदिरा गांधीजींच्या बाबतीत दिलेला निर्णय, इतरांना निवडून दिलेला निर्णय आणि मग परत इंदिराजींना निवडून निवडून देण्याचा निर्णय हा याच लोकशाहीमध्ये आपल्या मतदारांनी घेतलेला आहे. त्या मतदारांना सगळं कळतं. मोदी साहेबांचं महत्त्व निर्विवाद आहे, देशाला पुढे नेण्यासाठी त्यांची गरज निर्विवाद आहे आणि त्यांच्या माध्यमातून जे उमेदवार दिले ते देखील त्याबद्दल चिंता.
फायनल होत आला आम्ही ऐकलेलं, खरं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी मिलिंद पाटील फायनल होत आलाय, म्हणजे नेमकं काय आपल्याकडून
हां, बरं, तुम्हाला जास्त माहिती आहे आमच्यापेक्षा. मला वाटतं आपण आता थांबायला हरकत नाही. वेगळं जायचं पण बरं ठीक आहे. आपल्याला विनंती आहे, साधारण पावणे हे यावं. जलसंपदा विभागाचे जे अधिकारी आहेत ते आपल्याला इथे एक छोटं प्रेझेंटेशन पाच मिनिटाचं देतील आणि त्याच्यानंतर इथे काही वाहनाची सोय केली जाईल. आपण जाऊन घाटणे बॅरेज, घाटणे बॅरेज म्हणजे जिथनं पाणी पश्चिम महाराष्ट्रातलं आपण उचलणार आहोत, सोलापूरला आहे तो, वैरागवर तिथे जे काही काम आता चालू आहे हे आपण थोडं समजून घ्यावं. किती मोठं काम आहे, किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला प्रत्यक्ष बघता यावं, या अनुषंगाने ते नियोजन आहे. मी सांगितलं का घाट पाणी आपण आणि लिफ्ट करून तुळजापूरला आणणार आहे. ते कामं जे आहेत ते आपल्याला दाखवण्याचं उद्या नियोजन केलं आहे. आपण आवर्जून यावं ही माझी विनंती आहे. प्रे म्हणजे आपण प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियामधलेही यूट्यूब चॅनलचे काही सहकारी असतील त्यांना आपणही सांगायला हरकत नाही. आपले काही येऊ इच्छिणारे असतील लोक तर त्यांना सांगा.
दौरा किती?